हे मंगेश दादालाच आमची आशा आहे निवडून या म्हणून.
बस काहीच नाही आमची दुसरी आशा, मंगेश दादाच निवडून या म्हणून आमची आशा आहे.
हा, तेच इच्छा आहे. हा हा, ते तोंडी पाठ नाही अजून. आता हे तोंडी पाठ व्हायले हे दादा आपले भोकरदनचे.
हा हा.
आता हे नवीनच आले ना, मग पाठ नाही ना तोंडामध्ये.
मग एक 25 वर्षाचं पोरग आहे, खासदारचं ओरडतंय, काय वाटतं निवडून येईन का?
हा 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 हा, निवडून याव त्यांना, निवडून या, निवडून.
सध्या लोकसभा निवडणुका चालू आहेत, तर या सगळ्या निवडणुकाकडे कसं पाहता बरं? तुमचं बरंच वय वगैरे दिसतंय, तुम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा मतदान सुद्धा केलं असेल.
केलं बाबा मतदान बघ.
आम्हाला काही नाही जरांगे पाटला त्याच याच्याकडून करणं आहे सगळ्यांनी.
मग आता काय वाटतं या 24च्या निवडणुकामध्ये?
चांगलं वाटू राहिलं, दादा उभे राहिले ना, चांगलं वाटू राहिलं.
कोणचे दादा आहे ते?
काय हा, मंगेश दादा, मंगेश दादा चांगलं होईल, चांगले निवडून आले तर मस्त आहे लगे.
आम्हाला नाव नाही बाबा.
हो,
बरं, या अगोदर समजा जिल्ह्यामध्ये गावामध्ये ज्या पद्धतीचे कामं व्हायला पाहिजे त्या पद्धती झालेत का?
कुठं झाले काय 10 वेळेस तर पगारीच्या फायली केल्या भाऊ, तर अजून नाव नाही आलं. आता आलं तर इकून तिकून अजून महिना झाला नाही आलं नाव, तर म्हणे आता मतदान केलं तर बरं, नाही तर पगारीच नाही येत.
जर आपण पाहिलं तर गावामध्ये खेड्यामध्ये समजा पाणी, रस्ते या सगळ्या गोष्टी नसतात, तर तुमच्या गावामध्ये पाणी वगैरे येतं का?
पाणी काय आता टँकर चालू आहे आमच्या गावाला, टँकर आहे.
पाण्याची समस्या
मग दैनिश ना शेतातून पाणी आणतो.
काय सांगाल बरं? निवडणुकाची तयारी चालू आहे जिल्ह्यामध्ये, मग मतदान तुम्ही याच्या अगोदर किती वेळा केलंय?
चांगली आहे निवडणूक, चांगली आहे. गंजबाऱ्या केलं,
मग आता या 24ला हा,
जाग्यावरच बसले आम्ही, जाग चाललोच नाही.
मग आता या 24ला काय वाटतं, कोण कोण उभा आहे? उमेदवारांची नाव माहिती आहे का तुम्हाला?
नाही बाबा उमेदवार आम्ही आमच्या पोराला करायला लावू,
नाही, पण मग तुम्ही निवडणुकीमध्ये चिन्ह पाहत असता ना, पक्ष चिन्ह
आम्हाला नाही जमत ते.
पोराला लावून.
पोराला पोरं करतेत ना, पोरं आमचे
पोरं सांगतात का? या आजी समोर या.
पोरं करतेत ना हो. सगळ्याची आशा आहे.
मग ते समजा जे तुमच्या माझ्यासारखे लेकरं आहेत, असे लेकरच त्यांच्या पाठीशी आहेत का?
हा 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 हा,
वृद्ध मंडळी पण आहेत, महिला पण आहेत, काय वाटतं तुम्हाला निवडून
मग निवडून येते.
येते निवडून.
येतील?
हा हा
या अगोदर तुमच्या गावात कोणी नेते आले होते का?
येते निवडून.
हा, एकदा आलते वाटतं. हा, किती येते येते ना.
किती येते किती जाते मग.
मग त्यावेळेस काही बोललेत का ते तुम्हाला की आम्ही असं करू, तसं करू?
नाही, आम्ही बोललोच नाही आणि आम्ही इथं आलो बी नाही, इथं आलो पण नाही आम्ही,
हा, आम्ही नाही कोणी बोललो, आम्ही कोणीच बोललो नाही.
इथं आलो पण नाही आम्ही.